Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
गुरुनानक जयंतीनिमित्त नवापुरात झुलेलाल संस्थेचे रक्तदान शिबिर, 53 रक्तदात्यांनी दिला जीवनदायिनी प्रतिसाद. रक्तदान हीच खरी सेवा. झुलेलाल मंदिरात गुरुनानक जयंतीनिमित्त सेवाभावाचा उत्सव. श्री गुरुनानक जयंतीनिमित्त नवापूर शहरात झुलेलाल बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर श्री झुलेलाल मंदिर, शिवाजी रोड येथे सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत पार पडले. आपका एक रक्तदान किसी के बिखरते परिवार को बचा सकता है, या प्रेरणादायी संदेशासह आयोजित या शिबिराला शहरातील नागरिक, तरुण मंडळे, सामाजिक संस्था तसेच गुरुनानक भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जय झुलेलाल आणि वाहेगुरुजी यांच्या जयघोषात शिबिराची सुरुवात झाली. रक्तदानाचे महत्त्व पटवून देत आयोजकांनी नागरिकांना नियमित रक्तदानाचे आवाहन केले. या शिबिरात एकूण 53 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सिंधी समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राजू गेही तसेच विनू सिंधी, अशोक खिलवाणी, विकी मोटवाणी, संजय आहुजा, रवी वालेचा, रमेश गेही, मयूर बजाज आदींनी परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे शिबिर शिस्तबद्ध आणि यशस्वीरित्या पार पडले. गुरुनानक जयंतीनिमित्त संध्याकाळी श्री झुलेलाल मंदिरात बाबांची आरती करण्यात आली. यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमास आमदार शिरीष कुमार नाईक, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरत गावित, माजी महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित, माजी उपनगराध्यक्ष आरिफ पालावाला, जयवंत जाधव, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, विश्वास बडोगे, शरद चव्हाण, कालूराम लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सिंधी समाजाचे अध्यक्ष राजू गेही यांच्या हस्ते पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गुरुनानक जयंतीच्या निमित्ताने आयोजित हे रक्तदान शिबिर मानवतेचा, सेवाभावाचा आणि एकतेचा संदेश देणारे ठरले. शहरातील नागरिकांनी या सामाजिक उपक्रमाला दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद कौतुकास्पद ठरला.
प्रेमी सेवा करने देवा फल फूल मेवा सजन स्वामी स्वामी सजन.